मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती लवकरच कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये आपल्यांना मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत अभिनेत्री Girija prabhu ही दिसणार आहे. यासोबतच गिरिजासोबत या मालिकेत मराठीतले अनेक कलाकार सुद्धा दिसणार आहेत. परंतु या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेचा नुकताच Star Pravah या वाहिनीने प्रोमो शेअर केलेला आहे. या प्रोमोमध्ये गिरिजासोबत आपल्यांना मराठीतले अनेक कलाकार दिसत आहेत. परंतु आता हेच कास्टिंग प्रेक्षकांना मात्र आवडले नाहीये. तेच तेच कलाकार का घेतायत? नवीन कलाकार तुम्हाला सापडत नाहीयेत का? ही गिरिजा ज्या मालिकेत असते त्या मालिकेत सतत रडगाणं सुरू असतो. आता या चांगल्या मालिकेची सुद्धा ही वाट लावणार. पुन्हा पुन्हा तेच कलाकार पाहून प्रेक्षक सुद्धा कंटाळलेले आहेत. मालिकेचा प्रोमो बघून मालिका ही किती थर्ड क्लास असेल हेच दिसतंय. आता आम्ही ही मालिका बिलकुल पाहणार नाही आहोत, त्यामुळे मालिका सुरू करण्या अगोदरच बंद करून टाका असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेची कास्टिंग पाहून प्रेक्षक आता या मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.